अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापना आणि सगळ्यांच्याच घरी घटस्थापना ही नऊ दिवसांसाठी होते. या navratriच्या नऊ दिवसांमध्ये देवीची"प्रभावी आणि आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. हे कुंकुमार्चन कोणी करावे, कधी करावे, कसे करावे हा मात्र प्रश्नच असतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे कुंकुमार्चन कसे करायचे, नंतर या कुंकवाचे काय करायचे, हे कुंकुमार्चनची योग्य पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण पूजेची मांडणी कशी करायची ते पाहतोय. त्याकरता इथे मी ही रांगोळी काढून घेतलेली आहे आणि ही मी घरीच तयार केलेली आहे. याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर इथे मी एक चौरंग मांडून घेतलेला आहे आणि या चौरंगावर हे असं पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे. त्याचबरोबर इथे मध्यभागी तामण ठेवून थोडीशी अशी सजावट करून घेतलेली आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. दिव्याची सगळ्यात पहिले पूजा आणि दीप प्रज्वलन केल्यानंतर मग आपण करतो ती पूजा म्हणजे गणपती बाप्पाची. तर मी इथे गणपती बाप्पांना आसन म्हणून अक्षता ठेवल्या तामणात. त्यानंतर आता गणपती बाप्पांना आपण ही सुपारी म्हणून मी गणपतीचं प्रतीक घेतलेलं आहे. तर आता आपण गणपती बाप्पांना अभिषेक करणार आहोत. तर सर्वप्रथम साधं पाणी घालायचं आहे आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्याचबरोबर आपण पंचामृताने स्नान घालणार आहोत. मग पुन्हा साध्या पाण्याने जेव्हा पंचामृत आपण वाहतो त्यावेळेस म्हणायचं पंचामृतम स्नानम समर्पयामी. तर पंचामृत हे पाच असतं, दूध, दही, तूप, मध आणि साखर. त्यामुळे पाच वेळा आपण पंचामृत आणि पाच वेळा साधं पाणी घालायचं. असं करून आपण हे गणपती बाप्पांना अभिषेक केलेला आहे. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करत आहोत. तर इथे दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्यावर पैसा आणि मग नंतर आता आपण ही अभिषेक करून घेतलेली जी सुपारी आहे हे आपण गणपतीचं प्रतीक म्हणून ही सुपारी वापरत आहोत. आता या गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, त्याचबरोबर जर तुमच्याकडे लाल फूल असेल तर लाल फूल गणपती बाप्पांना प्रिय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. लाल फूल व्हायचं आहे आणि जर का दुर्वा असतील तर दुर्वा सुद्धा अशा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर देवाला आपल्याला अ, तुपाच्या दिव्याने हे असं निरांजनाने ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप सगळं दाखवायचं, धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी असं म्हणायचं. त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी. तर आपण इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवत आहोत. गणपती बाप्पांची ही सगळी अति पूजा झाली की मग आपल्याला देवीची पूजा करायची आहे. तर देवीला सुद्धा आपण असंच अभिषेक घालणार आहोत. इथे मी देवीची ही मूर्ती म्हणजे महालक्ष्मीची मूर्ती मी इथे घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अ, घटस्थापनेच्या दरम्यान आपल्याकडे काय असतं की आपण देवीचा टाक हलवत नाही, तर अशा वेळी जर तुमच्याकडे अन्नपूर्णेची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा मग अगदी श्रीयंत्र असेल आणि ह्यापैकी काहीही नसेल तर सुपारी घेऊन आपण कुंकुमार्चन करू शकतो.
जेव्हा आपण देवीवर अभिषेक करताना साधं पाणी वाहतो तेव्हा शुद्धोदक स्नानम समर्पयामी म्हणायचं आणि जेव्हा पंचामृत वाहतो त्यावेळेस पंचामृतम स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. आणि हे पाच वेळा साधं पाणी, पाच वेळा शुद्ध पाणी घालून देवीची आपण अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर देवीचं मूर्ती व्यवस्थित स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून मग इथे देवीची ताम्हणामध्ये आपल्याला स्थापना करायची. स्थापना करताना देवीला बसण्यासाठी आपण तसंच नाही न ठेवता तर थोडेसे अक्षता खाली ठेवायच्या, त्यावर देवीची मूर्ती ही अशी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षता असं सगळं वाहून घ्यायचं आहे. जर एखादं फूल असेल तर ते सुद्धा वाहिलं तरीही चालेल. मी इथे कडेने अशी सगळी छान आरास करून घेतलेली आहे. त्यानंतर तुपाच्या निरंजनाने हे असं चांगलं ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप सगळं दाखवून झालं की मग आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. तर कुंकुमार्चन करताना बघा ही अशी जी मधली दोन बोटं आणि अंगठा घ्यायचा आहे, तर्जनी आणि करंगळी हे आपल्याला वापरायचं नाहीये. तर या तीन बोटांमध्ये सगळं असं कुंकू घ्यायचं आहे आणि देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत हे कुंकू असं वाहायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीला कुंकुवाने अभिषेक घालणे. तर या पद्धतीने असं हे कुंकुमार्चन आपण करू शकतो. कुंकुमार्चन कधी करावं, तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही रोज जरी कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. ही देवीची प्रभावी सेवा आहे. तुम्ही कुंकुमार्चन देवीचं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा, एक हजार एक वेळा असं सुद्धा करू शकता किंवा श्री सूक्त म्हटलं तरीही चालेल किंवा कुठल्याही देवीचं नामस्मरण करत करत तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. खरं तर कुंकुमार्चन का करावे, कारण शक्ती तत्वाची निर्मितीच ही लाल प्रकाशातून झालेली आहे आणि कुंकुमामध्ये शक्ती तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते. म्हणूनच आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन करतो तेव्हा ते शक्तितत्व जागृत होतं आणि हे शक्तितत्व कुंकवामध्ये येतं आणि नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावल्यानंतर लावल्यामुळे चांगले अनुभव येतात. आई जगदंबेची आपल्यावर कृपा कृपा होते. म्हणूनच हे कुंकुमार्चन आपण करायचं असतं. आणि हे कुंकू ही पूजा झाल्यानंतर मग एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आणि आपण जेव्हा कुठे महत्त्वाच्या कामासाठी जात असतो, मुलांना किंवा कुठल्याही शुभ कार्यासाठी आपण हे कुंकू आपल्या कपाळी लावू शकतो. हे आपलं एक शक्ती कवच आहे, त्याचबरोबर रक्षा कवच म्हणून हे कुंकू आपलं काम करतं. आता हे कुंकुमार्चन कधी करावे, तर नवरात्रीमध्ये जरी रोज कुंकुमार्चन केलं ना तरीही चालेल किंवा तुम्ही मंगळवार, शुक्रवार, ललिता पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी करू शकता किंवा वर्षभरामध्ये पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुषामृत किंवा दिवाळीतलं जे लक्ष्मीपूजन असतं त्यावेळी सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. हे कुंकुमार्चन कोणी करावे, तर सौभाग्यवती महिलेनी किंवा एखाद्या पुरुषांनी करायचं असेल तर त्यांनी करू शकता, कुमारिका करू शकतात किंवा अगदी विधवा स्त्री असेल आणि त्यांना जरी कुंकुमार्चन करण्याची इच्छा असेल तर त्यांनीही कुंकुमार्चन केलं ना तरीही चालेल. कुंकुमार्चन झाल्यानंतर आपण देवीची आरती करून घेतली, देवीला नैवेद्य दाखवून घेतला आणि आपलं हे कुंकुमार्चन झालेलं आहे. आता ही मांडणी अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही मांडणी आपण हलवायची आहे आणि जे कुंकू आहे ते डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहतोय. इथे मी देवीची मूर्ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे देवीचा टाक बसवलेला असेल म्हणजे घटस्थापना केलेली असेल त्यावेळी देवीचा टाक न हलवता एखादी मूर्ती घ्यायची किंवा मग सुपारी घेतली तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण एक पैसा, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, उदबत्ती, धूप, काही फुलं, पंचामृत, साधं पाणी, तुपाचं निरंजन, तेलाचा दिवा हे सगळं असं साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर काही तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचं असेल तर फळं किंवा एखादं असं स्वीट जरी घेतलं तरी चालेल. गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गूळ खोबरं जे आपण घेतलं तेही घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आहे. अशी साधी आपलं अगदी घरामध्ये जे साहित्य असतं त्यापासूनच आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर प्रमाणात कुंकुमार्चन जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कुंकू लागतं. तर हे कुंकू घरच्या घरी कसं तयार करायचं याच्या रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. म्हणजे आपण केमिकल विरहित कुंकू तयार करू शकतो. अशी ही आपली कुंकुमार्चनची अगदी शुद्ध, सात्विक आणि सोपी पूजा झालेली आहे. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये अशी ही कुंकुमार्चनची पूजा नक्की करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, प्रसन्न वाटलं का हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या जर काही शंका असतील तर त्या सुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकता. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. नवरात्रीच्या तुम्हाला आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.